नमस्कार बालभारती कथा विश्व छान अशी कथा आभाळाचा निरोप इयत्त चौथीतील ही कथा गोष्ट आहे फार फार वर्षापूर्वींची जशी जुनी तशीच गमतीची तेव्हा फुलांना विविध रंग नव्हते गुलाबांचे फुल पांढरे होते सोन ही पांढराच पांढरी होती जास्वंदी आणि चमिली ही पांढरीच सगळी फुले पांढरीच होती पण होती सगळी सुगंधी प्रत्येकाला वेगळा गंध होता गुलाबाचा सुगंध रातराणीचा सुगंध जाईचा आणि जुईचा मोगऱ्याचा आणि केवड्याचा वेगवेगळे पण मनाला मोह घालणारे सुगंध अनेक प्रकारचे सुवास हवे दरवळत असत आऱ्यावर तरळत असत डोंगर दऱ्यातून घमघमत असत माणसांना लहान थोरांना पशुपक्ष्यांना सुखावत असत पहाटे मंद वाऱ्याच्या झुळका येत फुलांचा गंध तरंगत येईल मुले आनंदाने नाचू लागत म्हणत फुलांना किती छान छान वास पक्षी किलबिलत जणू म्हणत फुलांना किती छान छान वास आभाळाला मग वाईट वाटे त्याला फुलांचा राग येई पहाटे त्याला ऐकावे लागे फुलांचा वास किती छान छान आभाळ खूप चिडे चिडून लाले लाल होई लाल गुलाबी नारिंगी केशरी पिवळे निळे जांभळे असे खूप रंग आभाळात गोळा होत आभाळ खूप खुलून दिसे सुंदर दिसे पूर्व दिशा आभाळ आपल्यावरच खुश होई स्वतःशीच आनंदून म्हणे फुलांना वास असेल पण माझ्यासारखे रंग कुठे आहेत एकदा पहाटे गंमत झाली एका कोंबड्याला जाग आली वारा मंद वाहत होता फुलांचा गंध पसरला होता कोंबड्याला खूप आनंद झाला मान उंचावून आभा आभाळाकडे तोंड करून कोंबडा आरवला कुकू चिकू कुकू चिकू, आनंदाने नाचू लागला सगळे मिळवणी गाऊ गान फुलांचा वास किती छान आभाळाला वाटले कोंबडा आपल्याला चिडवतोय ते कोंबड्यावर ओरडले तुम्ही सगळे आहात वेडेच माझ्यासारखे सुंदर रंग फुलांना मिळणार आहेत थोडेच धडाड धडाडधूम कोंबडा पळत दूर गेला दूर जाऊन पुन्हा ओरडला फुलांचा वास किती छान किती छान आभाळाने खूप विचार केला चिडून रागावून चालणार नाही कुणाला तरी फुलाकडे पाठवायचे गुपचूप विचारायचे इतके सुगंध तुम्ही आणले कोठून एवढ्यात आभाळात एक ढग आला काळा काळा कुट्ट एक दोन तीन चार खूप खूप ठग जमा झाले सगळे पाण्याने भरलेले आभाळांचे रंग आवरून घेतले काळ्या ढगांना हळूच म्हटले तुम्ही माझे मित्र खरे मला मदत करा बरे आज तुम्ही पाऊस पाडा पाण्यांच्या धारा जमिनीवर सोडा माझे रंग सोबतीला देतो धारांबरोबर ते फुलांवर उतरतील सुगंध कोठून आणला विचारून घेतील जलधारांना धरून माझे रंग वर येतील फुलांचं रहस्य मला कळेल मलाही मग सुगंध मिळेल मग माझ्याजवळ मा रंग असतील माझ्याजवळ गंध असतील ढगांनी आभाळाचे म्हणणे ऐकले काही रंगांना सोबत घेतले रंगीत सरी खाली आल्या फुला फुलावर रंग उतरले एवढ्यात काय झाले रात्र झाली ढगातले पाणी संपून गेले रंगांना आभाळाकडे जाता नाही आले सकाळ झाली सगळ्यांना नवल वाटले अशी काय जादू झाली फुले रंगीत कोणी केली काल फुले पांढरी होती आज रंगीत कशी झाली रंगीत रंगीत फुले छान छान फुले लाल गुलाब गुलाबी गुलाब हिरवा चाफा पिवळा चाफा भगवी जास्वंदी फिकट लाल कर्दळी किती किती रंगणं त्यांच्या किती किती छटा पण सर्व फुले रंगीत नाही झाली काही तशीच पांढरी राहिली रंग भेटायला आले तरी ती झोपूनच राहिली रंगांची देणगी नाहीच मिळाली जाई जुई मोगरा निशिगंध आणि अशीच आणखीन काही फुलं तशीच राहिली फुलांजवळ गंध होतेच आता त्यांना रंग मिळाले आभाळाने खाली पाहिले विविध रंगी फुले कशी आनंदाने डोलत होती आभाळाने ढगांना बोलावले त्यांना म्हटले मला फुलांचा सुगंध नको पण माझे रंग मला परत आणून द्या रंग परत आणणे ढगांना काही जमेना आणि गंधाचे रहस्य काही उलगडेना आभाळ फार कष्ट झाले त्याने कोंबड्याला सांगितले पोपटांना सांगितले सर्व पक्ष्यांना सांगितले फुलांना माझा निरोप सांगा म्हणावं मला तुमचा गंध नको माझे रंग मला परत करा पण कोणीच त्याचे ऐके ना फुलांना निरोप देईना आभाळाला मग फुलपाखरे पाखरे दिसली फुलांची व त्याची दोस्ती आठवली आभाळाने फुलपाखरांना म्हटले मी दुःखी आहे मी कष्टी आहे माझं दुःख दूर कराल सर्व फुलपाखरे एकदम म्हणाली जरूर करू जरूर करू आभाळ म्हणाले तुम्ही फुलांना एवढंच सांगा मला तुमचा गंध नको माझे रंग परत करा फुलपाखरे म्हणाली तुझा निरोप अवश्य सांगू जोवर फुलं ऐकत नाहीत रंग परत करत नाहीत तोवर त्यांना रोज भेटू रोज त्यांना निरोप सांगू आभाळाला हायसे वाटले ते रंगांची वाट पाहत राहिले तेव्हापासून आजपर्यंत फुलपाखरे फुलांना भेटत आहेत आभाळाचा निरोप सांगत आहेत फुले काही बोलत नाहीत रंग परत करत नाहीत आभाळाचे वाट पाहणे काही संपत नाही आभाळाचं निरोप छान अशी कथा कथा कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा धन्यवाद